सुरुवात करतोय. आज आपण Tender on Merit या विषयावरती पत्रकार परिषद घेतोय. एक प्लॅटफॉर्म आम्ही आमचे मित्र सहकारी यांच्याबरोबर हे पत्रकार परिषद आज आम्ही घेतोय. Tender on Merit ही एक कॉन्सेप्ट आहे, एक प्लॅटफॉर्म आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज पत्रकार परिषदमध्ये आजचा विषय सरकारी जे कामं असतात ते प्रत्येक कामं टेंडरिंग प्रोसेसमध्ये केले जातात. म्हणजे पाणीचा बॉटल सप्लाय असू दे, इन्फ्रास्ट्रक्चर असू द्या, ज्या काही गोष्टी असतात ते डेव्हलपमेंट करण्यासाठी टेंडरिंग काढले जातात प्रशासनाकडून. पण या प्रशासनामध्ये मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असतो. स्थानिक आमदार संजय केरकर साहेबांनी या विषयावरती विधानसभेमध्ये सुद्धा मांडलेले आहेत की महानगरपालिकेमध्ये एका कामामध्ये 62%चा भ्रष्टाचार होत असतो. जर इतका मोठ्या प्रमाणे जर भ्रष्टाचार होत असेल आणि वारंवार या विषयावरती गेल्या 2-3 वर्षापासून मी सुद्धा समाज माध्यमातून आणि कायदेशीर प्रक्रिये मधून मी लोकांपर्यंत हे विषय मांडत आलो आहे की प्रत्येक कामामध्ये जे टेंडर करतायत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असतो. जसं काय <clears throat> 2 वर्ष अगोदर मी भ्रष्टाचाराचं प्रदर्शन भरवलेलं, त्याच्यामध्ये मी लोकांसमोर या गोष्टी आणून दाखवलं की बाबा ज्या गोष्टी 2000 5000 रुपयाचं वस्तू असतं मार्केटमध्ये ते 10,000 15,000 रुपयामध्ये केले जातात आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केले जातात. जेव्हा आम्ही या विषय कोर्टात घेऊन जातो तर कोर्ट आम्हाला प्रत्येक वेळी आम्हाला असं समज देतं की बाबा जेव्हा तुम्ही या विषयावरती भ्रष्टाचार होतोय असं म्हणताय तर पर्याय म्हणून तुम्ही स्वतः टेंडर प्रोसेसमध्ये पडून तुम्ही हा टेंडर का घेत नाही म्हणून. तर आम्हाला पण ह्या विषयावरती थोडं आम्ही रिसर्च केल्यानंतर आम्ही एक टीम म्हणून आम्ही आता एक प्लॅनिंग केलेलं आहे की जेवढे सरकारी कामं आहेत त्याच्यामध्ये का लोक टेंडरिंग करत नाही, कारण स्थानिक नगरसेवक, आमदार जे कोण असतील प्रस्थापित लोक ते त्यांचे वर्चस्व दाखवून ते टेंडर त्यांनाच पाहिजे त्या पद्धतीने ते क्रिएट करतायत. त्यांनी एक चेन सिस्टम क्रिएट केलेली आहे. तर त्या चेन सिस्टममध्ये जे चांगले लोक आहेत, जे उद्योजक आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, मराठी तरुण पोरं आहेत, इंजिनियर्स आहेत, त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने कामं करण्याची इच्छा आहे पण ते कामं करू शकत नाहीत. त्याचं मूळ कारण आहे की ते घाबरतात की बाबा या ज्या स्थानिक गुंड असू द्या किंवा अधिकारी असू द्या, या लोकांनी त्यांचा एक चेन सिस्टम तयार केलेले आहे, त्याच्यामध्ये ते कसे काय कामं घेऊ शकतात म्हणून. तर अशा ज्या चांगल्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आम्ही आज हे प्लॅटफॉर्म तयार केले आहे. त्याच्यामध्ये आम्ही जे नवीन इंजिनियर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांना आम्ही माहिती देणार आहे की तुम्ही टेंडरिंग कसं करू शकता आणि त्याच पद्धतीने जे इतके वर्षापासून टेंडर करतायत पण प्रामाणिकपणाने करतायत म्हणून त्यांना टेंडर मिळत नाही, त्यांना सुद्धा आम्ही मदत करणार आहे. आणि वेगवेगळ्या माध्यमातून या टेंडरिंगमध्ये कसं भ्रष्टाचार होतोय हे सुद्धा या प्लॅटफॉर्म माध्यमातून आपण एक्सपोज करणार आहे. म्हणजे असं आहे की थोडक्यात समजा उद्या आम्ही आमचे सहकारी आम्ही असं ठरवलंय की आम्ही फक्त लोकांना सांगणार नाही, आम्ही प्रत्यक्षात कृत्य करणार आहे. आम्ही स्वतः जे लीगल आहे त्या लीगल पद्धतीने टेंडरिंग प्रोसेसमध्ये स्वतःचा जे व्यवसाय आहे त्या पद्धतीने आम्ही टेंडरिंग करणार आहे. त्या टेंडरमध्ये आम्ही स्वतः समजा कोणाचं इलेक्ट्रिकचं काम आहे आणि त्यांचे एक्सपिरियन्स आहे त्या पद्धतीने आम्ही टेंडर भरणार आहेत. आणि चांगल्या लोकांनी चांगल्या पद्धतीने पैसे कमवणं काय चूक नाही, असं त्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात करतोय. आणि या संदर्भात थोडं सचिन शेट्टी सर आपण माहिती देणार आहे.
नमस्कार. बघा, अजय जयानी आज जे पत्रकार परिषद बोलवले, सगळ्यात पहिला तर यांना याबद्दल मी अभिनंदन करतो की अजयने असं इनिशिएशन घेतलं आहे. सेकंडली, लिटरसी रेटमध्ये आपला ठाणे डिस्ट्रिक्ट हे 81% आहे. बघायला गेलं की अनेक आपले युवा पिढी आहेत, तरुण मुलं आहेत जे बाहेर पडतात, इंजिनियर होतात आणि 15-20 हजार रुपयाच्या नोकरीसाठी धावपळ करतात.
माईक थोडा.
या इनिशिएशनमुळे अनेक इंजिनियर्स आपल्याकडे येतील, ते लोक टेंडर प्रोसेसिंगमध्ये जातील अशी अपेक्षा धरतो आपण. आणि लीगल प्रोसिजर्समध्ये कुठेही गायडन्स असेल तर आम्ही हा या प्लॅटफॉर्मवरनं त्यांना द्यायला बांधील राहू. धन्यवाद.
आणि या संदर्भात आपल्याला काय प्रश्न विचारायचा असेल तर आपण विचारू शकता.
डमी टेंडरिंग जे होतं त्याला कसा अटकाव करणार?
हा, आता सर जेव्हा आम्ही कोर्टात जातो ना, तर कोर्टात आम्ही जेव्हा मांडतो या विषयावरती तर डमी टेंडर्स याच्यामध्ये पण असेल की डबल डबल कामं काढले जातात, तर हे कोर्ट जास्त आम्हाला हे देत नाही, म्हणजे त्या विषयावरती बोलायला देत नाही की बाबा प्रत्येक काम कोर्टाला एवढा ताण आहे ना की त्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या बघता येत नाहीये. जेव्हा या प्रोसेसमध्ये आम्ही सुरुवात एकदम प्रत्येक टायमाला त्याचा फॉलोअप घेत असणार तर टेंडरिंग डमी जेव्हा होत असेल तेव्हा आम्ही सुद्धा त्या टेंडरमध्ये सहभागी असणारच, मोठ्या प्रमाणे आमचे लोक असतील तर आम्हाला ते लक्षात येईल आणि लगेच आम्ही तिथे ऑब्जेक्शन घेता येईल की एकच कंपनी तीन वेगवेगळ्या डमी म्हणजे आपण असंच म्हणतोय ना, तीन वेगवेगळ्या कंपनीचं आहे, तर आम्ही त्याच रेटचं त्याच याच्यामध्ये कॉम्पिटिशन म्हणून आम्ही प्रामाणिकपणाने तिथे टेंडर भरलं तर आम्ही तर डम्मी नसणार ना, आणि डायरेक्टली आम्ही तिथे ऑब्जेक्शन घेता येईल आम्हाला. कारण जेव्हापर्यंत आपण टेंडर भरत नाही तर तिथे आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचा काही प्लॅटफॉर्म क्रिएट होत नाही. आणि आता हा पहिल्या टप्प्यात आम्ही सुरुवात करतोय, जसं जसं लोक जोडत जातील या मोहिमेत तर अजून जास्त त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीचा आहे ते लोकांसमोर आणण्याकरता म्हणजे आमच्याकडे ठोस पुरावे असतील, म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये सहभागी असणार आहेत ना त्या गोष्टी.